भुसावळ हत्याकांड प्रकरणी मी वडार महाराष्ट्राचा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. भुसावळ शहरातील माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांच्या दुहेरी हत्याकांड प्रकरणातील उर्वरित फरार झालेल्या आरोपीला अटक करा, हा खटला जलद न्यायालयात चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, अन्यथा भुसावळ शहरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देत मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेच्या वतीने बुधवारी तीन जुलै रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हा प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, भुसावळ शहरात एकोणतीस मे रोजी रात्री माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात काही मारेकऱ्यांना अटक करण्यात आली तर काही आरोपी अद्याप फरार आहे. या गुन्ह्यातील फरार आरोपी त्वरित अटक करण्यात यावी. हा खटला जलद न्यायालयात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यामार्फत चालवण्यात यावा आणि सर्व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी बुधवारी तीन जुलै रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हा प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
एकोणतीस मे दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला भुसावळ शहर हादरलं. एक दुहेरी हत्याकांड झाली. तिथे तिथे वडार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी सुनील भाऊ राखुंडे व माजी नगरसेवक भाजपचे संतोष भाऊ बारसे यांची काही आरोपींनी गोळ्या मारून हत्या करण्यात आली, परंतु ते हत्याकरी अजूनही फरार आहेत. त्यांच्यापैकी काही पाच सहा सापडले, काही पाच सहा फरार आहेत. आमची शासनाला व कलेक्टरला एकच निवेदन देण्यासाठी आज आम्ही उत्तर महाराष्ट्राचे सर्व वडार समाज बांधव इथे उपस्थित आहेत. जिल्हा अध्यक्ष दीपक पवार, आमचे भैया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक इथे उत्तर महाराष्ट्राचे काही पदाधिकारी आपण इथे उपस्थित आहे. कारण या मारेकरूंना फास्ट ट्रॅकवर घेऊन कोर्ट यांना शिक्षा ही फाशीची झाली पाहिजे. परंतु आमच्या वडार समाजाचा एकटा सुनील भाऊ राखुंडे यांच्या घराचं नुकसान झालं, परंतु त्यांच्यासोबत अनेक गोरगरीब लोकांचं नुकसान झालं. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो आहेत. इथून आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही वडार समाजाला व बारसी समाजाला, जो आमचा मेहतर बांधव आहे दुसरा, तर आम्ही या जाणारा नॅशनल हायवे येणाऱ्या काळात आम्ही ब्लॉक केल्याशिवाय सोडणार नाही. हीच आमची एक शेवटची विनंती राहील. शासनाने लवकरात लवकर राहिलेल्या आरोपींना पकडून त्यांना फाशी द्यायला पाहिजे, हीच आमची शासनाकडे विनंती. जर त्यांना मोकळं सोडलं, आजही आमच्या त्या घरातले मुलं शाळेत जात नाहीत, त्यांचे बंधू कामाला जात नाही, या कुटुंबाची जबाबदारी शासनाची, शासनाने त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे, हीच आमची विनंती. जर मारेकरूंना फाशी झाली नाही तर आम्ही नॅशनल हायवे ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही, हीच आम्ही वडार समाज बांधवाकडनं व मेहतर समाजकडनं शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे, त्यांनी ते निवेदन स्वीकारलेले आहे आणि त्यांनी योग्य ते कारवाई आम्ही आरोपींवर करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु आम्ही वेळ अभावी वाट पाहू, अजून एक महिना शासनावर आमचा भरोसा आहे. शासन आमच्या राखुंडे परिवाराला, बारसे परिवाराला, आमच्या वडार समाजाला व मेहतर समाजाला न्याय देईल हीच आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव सांगा.
मी राजू सूर्यवंशी, राष्ट्रीय ओ सी सी I वडार समाज संघटनेचे सहसचिव व भटक्या विमुक्त जाती जमातीचे धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष. अजून कोण बोललं?
भुसाव माझं नाव अशोक भाऊ पवार, मी मी वडार महाराष्ट्राचा प्रदेश संघटना सोशल मीडिया प्रमुख आहे.
सुरुवातीला नाव सांगा.
येत्या एकोणतीस मे रोजी भुसावळ शहरात दुहेरी हत्याकांड झालं. त्यामध्ये आमचे वडार समाजाचे युवा अध्यक्ष साम सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ राखुंडे व तसेच त्यांचे जिवलग मित्र नगरसेवक संतोष भाऊ बारसे यांचे यांची हत्या करण्यात आली. त्या त्या हत्याकांडामध्ये जे आरोपी आहेत, आतापर्यंत पोलीस प्रशासनाने पाच सात आरोपी पकडलेले आहेत, पण जे मुख्य आरोपी आहेत ते देखील अजून फरार आहेत. त्यांना देखील पोलीस प्रशासनाने अटक करावी आणि ही जो हत्याकांडाची केस आहे ही सी बी आयकडे शासनाने वर्ग करावी व उज्ज्वल निकम सारखे अति विशेष कार्यकारी वकील त्या यांच्याकडून ही केस लढवावी, हीच आमची खानदेश वडार समाजाची एक मागणी आहे. त्या निमित्ताने आम्ही सर्व जळगाव, धुळे, नंदुरबार खानदेश वडार समाज एकत्र संघटित होऊन जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे जमा होऊन सुनील भाऊंच्या परिवाराला व संतोष भाऊंच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी या अपेक्षेने हा वडार समाज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेला होता. आमच्या मात्यानं माता भगिनीसोबत आम्ही इथं निवेदन दिलेले आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्ही योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वडार.
तहसीलदार तहसीलदार साहेब.